या सोलापूर हायवेच्या खालील भागातील अनेक गावातील ऊसाचा प्रश्न प्रामुख्याने ग्रामस्थांनी सांगितला. बारामती ॲग्रो मार्फत पुढील हंगामात ऊस घालण्याबाबत दम दिला जात आहे असं सांगितलं. या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस घालण्याची अडचण सांगितली, तरी सदर प्रश्नावर सर्व विद्यार्थी ग्रामस्थांना दिलासा द्या. काही घाबरू नका, कोणी तुमचा ऊस नेला नाही तर हाय पट्ट्या तुमचा ऊस नेला आणि भाव पण चांगला देईल. तुम्ही काळजी करू नका. आम्ही काही लोकांना मदत करून दोन कारखान्याची कॅपॅसिटी किती गेली माहिती आहे? गेली असेल रोजची साधारण 32,000 टन रोज दोन कारखान्याला तुटून जाईल एवढी कॅपॅसिटी केली. किती? 32,000 टन. त्याच्यामुळे या गावांना म्हणून काही काळजी करू नका, फक्त ऊस परिपक्व असला पाहिजे, कवळा नसला पाहिजे.